निवृत्तीनंतर शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देणेबाबत शासन परिपत्रक निर्गमित दिनांक 15 जुलै 2024. राज्य शासनाच्या शालेय व क्रीडा विभागाकडून दिनांक 15 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील रिक्तपदी सेवानिवृत्त शिक्षकांची आणि पात्र उमेदवारांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. सदर परिपत्रकांनुसार नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव शासनपत्र दिनांक 7 जुलै 2023 अन्वये सेवानिवृत्त शिक्षकांना तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तदनंतर सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पेसा क्षेत्रातील शिफारस पात्र 1544 उमेदवारांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तदनंतरही पदे रिक्त राहिल्यास अनुसूचित प्रवर्ग व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची जाहिरातीद्वारे अर्ज मागवून तात्पुरत्या कालावधीकरिता कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच शासनपत्र दिनांक 7 जुलै 2023 नुसार कंत्राटी तत्वावर नियुक्त सेवानिवृत्त शिक्षकांना देण्यात येणारे रुपये 20,000 एवढे मानधन पेसा क्षेत्रातील कंत्राटी पद्धतीने नियुक्त शिक्षकांना देखील देय राहील असे नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 15 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन परिपत्रक आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.